रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय बटाटा रस्सा, काळी भाजी, बटाट्याची काळी भाजी गावरान पद्धतीने, गावकडच्या पद्धतीने. तर आज आपण बटाटा रस्सा बघा अशा प्रकारे बनवलेला आहे. तर रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी पूर्ण बघण्यासाठी तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, रेसिपीला सुरुवात करूया. तर चला बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. इथे आपल्याला बनवायची बटाट्याची भाजी, काळ्या मसाल्यातली भाजी बनवतोय. तर इथे मी मसाला काढून घेतलेला आहे. इथे घेतले कांदा, खोबरं, लाल मिरची, अख्खा मसाला, आलं लसूण, धने, हे सगळं आपल्याला एकत्र बारीक करून घ्यायचं आहे काळ्या भाजीसाठी. आणि इथे मी बटाटे साळून कट करून घेतलेले. तर त्याच्या आधी आपण सगळ्यात आधी बारीक करून घेऊया, म्हणजे परतून घ्यायला आपल्याला मसाला. तर इथं बटाटे तोपर्यंत भिजतात आहे, तोपर्यंत मसाला बारीक करून घेऊया. इथे मी कढई ठेवून घेतली आणि तेल टाकून घेतले. तेल गरम झाले, आपण त्याच्यात जिरे घालून देऊया थोडेसे. इथे मसाला बारीक करून घेतले तो घालून घेऊया. इथे बघा मसाला छान असा परतून झालेला आहे आणि आता त्याच्यात आपण मसाले घालून घेऊया. कोथिंबीर, हळद, लाल मिरची पावडर, हिंग आणि थोडंसं मीठ मसाला, येसूर घेतला इथे थोडंसं. छान असं परतून घ्यायचंय. थोडंसं कढीपत्ता घालूया. इथे घेतले बटाटे, ते घालून घेऊया. थोडंसं पाणी घालून घ्यायचं, अजून मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. आणि आता थोडंसं बटाटा नॉर्मल शिजवून घ्यायचे आणि उकळी पण घ्यायची छान अशी. इथे बघा आपल्याला बटाट्याची भाजी झालेली बघा, तरी बिरी किती छान आलेली आहे, किती छान झाली आपल्याला बटाटा रस्सा. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. पण प्लीज आणि प्लीज आणि प्लीज लाईक नक्की करत जा. खूप मेहनतीने तुमच्यासाठी रेसिपी घेऊन येते. तर आजची होती ही बटाटा रस्स्याची भाजी. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आजच्यासाठी धन्यवाद.